विषय असा आहे की ते दबाव टाकीत आमच्यावरती आणि की की बॉडी इथून घेऊन जा असं तसं.
कशाचा दबाव?
पण मी त्यांना प्रकार असा घडला आहे की पांडुरंग पतसंस्थेमध्ये वडिलांनी औषध घेतलं, बाबाजी बाबा घोडे.
म्हणजे काय घडले काय? काय नाव त्यांचं? कधी औषध घेतलं होतं?
औषध त्यांनी गेल्या शनिवारी घेतलं होतं,
काय औषध घेण्याचं कारण काय?
कर्जामुळे घेतलं होतं. पण कर्ज पतपेढीचं होतं.
कशाचं कर्ज?
पण विषय असा आहे की आम्ही दरवेळेस रेग्युलर कर्ज भरत आलेलो आहे आणि मग त्यांच्यावर मी चौकीला पण गेलो होतो. चौकीला जाऊन सांगितलं की आमची केस घ्या, पण आमची केस वगैरे काहीच नाही घेतली, काहीच नाही बोलावेली झाली. नुसतं म्हणायचे तुझ्या पहिली केस आहे, तुझ्यावर रिटर्न केस टाकू, तुझी केस काय पेशंट रिकवर होऊ दे, मग तुला मी तुमची केस घेतो.
नाही, पोलीस स्टेशनला तुम्ही कोणाला भेटले होते?
कोकणे साहेबांना.
कोकणे.
हो.
मग तिथं ते ए पी I आहेत शेलार, त्यांना का नाही भेटले?
आनंद शेलार साहेबांचं आम्हाला सहकार्य शंभर टक्के आहे. शेलार साहेब म्हणले आपण करू काय असं, मग शेलार साहेबांनी मग हे केलं. पण कोकणे साहेबांनी आम्हाला काहीच रिस्पॉन्स नाही दिला. मी एका केसमध्ये आहे, त्या केसचे म्हणले थोडीशी आपली मारामारी थोडीशी केस आहे छोटीशी, ती केस आहे तेवढी एक केस आहे. ते म्हणलं तू तुझ्यावर डबल फिरविंग केस तुला सांगतो असं तसं बोलले. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही.
त्या केसचा आणि ह्या केसचा काय संबंध आहे?
काहीच नाही.
काही संबंध काय संबंध आहे सांगा? काहीच संबंध नाही. राजकीय दबाव वरतून.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे की संदीपान पवार आणि मोहन मुळे यांना लवकरात लवकर अटक करा, तरच मी बॉडी ताब्यात घेईन, नाही तर बॉडी मी ताब्यात घेणार नाही.
मोहन मुळेंचा काय रोल आहे याच्यात?
त्यांचे ते त्यांनी शिवीगाळ केली.
व्यवस्थापक.
काय त्याचा आहे का काय पुरावा वगैरे?
व्यवस्थापक आहे,
पुरावा पतपेढी पुढे कॅमेरेच खाली चालेल.
कॅमेरे आहे ना.
कॅमेरा आहे.
हो,
आणि दुसरं कोणाचं नाव घेतलं?
संदीपान पवार ते
ते कोण आहे?
चेअरमन.
चेअरमन ते आले.
पतसंस्थेचे चेअरमन.
हा, पांडुरंग ग्रामीण पतसंस्था.
कुठली पतसंस्था आहे? आता राग नका म्हणून, घटना अतिशय दुर्दैवी आहे. असा प्रसंग कोणावर येऊ नये, परंतु आपण घेतलेलं कर्ज तर भरलं पाहिजे ना.
आम्ही बांधिलेच आहे रेग्युलर, आम्ही बांधिलेच, आम्ही कर्ज कधीच नाही भरायला हटलो. आम्ही भरतच आलेलो आहे, दरवर्षाला आम्ही व्याज भरत आलेलो आहे, कधीच नाही हटलो. पण त्यांची दादागिरी अशी की तू कर्ज भर, तू भिकार चोटे, तुला भरता येत नाही का, असं तसं.
सगळं क्लिअर.
असं केल्यामुळे वडिलांना सहन नाही झालं, त्याच्यामध्ये वडिलांनी असं औषध घेतलं.
कर्ज प्रक्रिया, कर्ज भरताना समजा या प्रक्रियेमध्ये कायदेशीर प्रोसेस असते बुवा, तुमची जमीन तारण दिली असेल किंवा काय असलं,
हो.
दिलेली जमीन तारंग आहे आपली.
खरं सांगायचं म्हणलं तर
मग ज- जमीन तारण असेल तर मग जमीन तारण त्याच्यावरती लिलाव करता येतो ना.
हा, मग त्यांनी ते रिक्सर करायला पाहिजे ना, असं शिवीगाळ नाही ना केली पाहिजे. शिवीगाळ केली त्यांनी, वडिलांना म्हणलं की तुम्ही भिकार चोटे परत.
शिवीगाळ केल्याचा काही आहे का पुरावा असं?
आता मी तिथं नव्हतो, मी दुकानावर होतो, ते एकटेच गेले होते पतसंस्थेमध्ये.
पतसंस्थ पतसंस्थेमध्ये आपलं सी सी टी व्ही ते कॅमेरे चेक करावे पोलिसांनी.
आणि वडिलांचं फोन रेकॉर्ड चेक केलं ना तर संदीप पवार काय बोललेलं आहे ते सगळे त्याच्यामध्ये, ते सगळं दिसेल. वडिलांचा मोबाईल चेक केल्यावरती, जा पळ तुला काय करायचं ते कर, मी आहे, मी बघतो काय करतो का कसं तू करतो. मग ते सगळं बोललेलं त्याच्यामध्ये रेकॉर्ड सापडावं लागेल. वडिलांचं झालं असेल तर ठीक, नाही तर वरतून काढून घ्यावं लागेल.
तुमच्या वडिलांचं पूर्ण नाव काय?
बाबाजी बबन गोडे.
बाबाजी बबन गोडे.
हम्म.
घटना किती तारखेला घडली?
घटना शनिवारी घडली मागल्या, आज शनिवारी
किती तारखेला? पंधरा तारखेला.
पंधरा. हम्म.
मग अगोदर त्यांना ऍडमिट कुठं केलं होतं?
सोनवणे हॉस्पिटलला
मग तिथे उपचार किती दिवस केले?
एकच दिवस.
नंतर
नंतर ते बोलले पुढं हलवा लागेल, मग इथं मी आणलं राऊत सरांकडं.
राऊत डॉक्टरांची ऍडमिट केलं होतं, डॉक्टरांबद्दल काय आक्षेप?
हो. नाही, ते त्यांनी त्यांचे काम चांगले केलेले.
आता तुमची मागणी, डॉक्टरांचं काम चांगलं आहे, मग तुमची आता मागणी फक्त
हो. माझी मागणी एवढीच, मी तोपर्यंत बॉडीला हात लावणार नाही जोपर्यंत त्या दोघांना अटक होत नाही तोपर्यंत.
पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल काही शंका नाही, पोलिसांबद्दल काही शक नाही ना?
हम्म? नाही, पोलिसांबद्दल काही शंका नाही.
तुम्ही अगोदर कंप्लेंट तक्रार देण्याचा प्रयत्न केला होता?
गेलो होतो, कोकणी साहेबांनी तक्रार घेतली नाही, म्हणले उलटी केस तुझ्यावर ठोकू असं बोलल्यावरती मी काहीच नाही बोललो. माझे जोडदार गेले होते राहुल साळवे आणि तो फाट्यावरला एक मित्र आहे माझा, ते दोघं जण गेले होते. म्हणले तू इथं थांब, औषधं बिौषधं आणायला लागतात, मी एकटाच आहे. मग मी इथं थांबलो होतो फाटा हॉस्पिटलला. ते बोलले की आम्ही जातो पुढे जायला केस द्यायला, की आपल्या इलाक्यात घरले, नारायणगावच्या हद्दीमध्ये घरले, मग तिकडे जातो म्हणला मी द्यायला केस.
तुम्ही एकदा प्रयत्न केला, परत प्रयत्न नाही केला केस देण्याचा?
तीन वेळा गेलो मी तिथं.
किती वेळा गेला?
हो.
तिन्ही वेळेस काय सांगितलं?
सांगितलं की पेशंट रिकवर होऊ द्या, पेशंटचा जाब घेऊ, मग काय असेल ते बघू.
बोलतो तुम्ही.
काय म्हणाले?
आतापर्यंत कोणीच नाही आलं. आम्हाला म्हणतात तुम्ही बॉडी ताब्यात घ्या, पोस्टमार्टम करा, अ, सगळा विधी उरकून घ्या, आपण त्यांच्यावर केस करू. नंतर काहीच नाही होणार. त्याला आत्ताच काय आहे ते त्यांच्यावर साधा अर्ज दिलेला आहे, त्यांनी केस व्हावा आणि मग पुढली प्रक्रिया आम्ही करू. साधी त्यांच्यावर केस पण नाही मोहन मुळेवर आणि संदीप पवारवर.
तसं तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय ना?
हो.
तीन वेळा गेलोय आम्ही साहेब.
अर्ज दिलाय का?
हो, अर्ज पहिल्याच दिवशी दिला शनिवारी.
त्याची आहे का पोच वगैरे काही
पोच आहे त्याची गेले इथंच आम्हाला हॉस्पिटल.
हाय, नाही इथे जमा आहे.
दवाखान्यामध्ये?
हो,
हो, ते हॉस्पिटलची पोच.
नाही, हॉस्पिटलचे तक्रार तक्रार नाही, तक्रार अर्ज नाही तो त्या हॉस्पिटलचा आहे.
तुम्ही दिलेले तक्रार अर्ज पोच दवाखान्यात,
हॉस्पिटल.
हॉस्पिटलनी जे दिलं होतं ना कागद त्याचं आहे.
तक तक्रार अर्जासाठी आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस साहेबांनी असं सांगितलं आम्हाला की ज्यावेळेस पेशंट तुम्हाला काही गोष्टी माहीत नाही, ज्यावेळेस पेशंट रिकवर होईल त्यावेळेस तुम्ही पेशंटला घेऊन या, आपण बोलू काय झालं काय नाही.
हॉस्पिटलचा संबंध नाही. तुम्ही काय अर्ज दिलाय का? मग आज तरी तुम्ही पोलीस स्टेशनला गेलते का?
आज मी पोलीस स्टेशनला आता पुन्हा आम्ही जाऊन आलो.
कोणाला भेटले?
आता आम्ही शेलार साहेबांना भेटलो.
शेलार साहेब काय म्हणाले?
शेलार साहेबांनी सांगितलं की तुम्ही पुरावे, तुम्ही काय असेल ते तुम्ही पुरावे घेऊन या, काय असेल ते मी कारवाई करू आम्ही. आज त्यांनी सहा लाखाच्या मोबदल्यात अख्खा माणूस घेतलेला आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आज ह्या मुलाच्या आयुष्या आयुष्याचं काय, जे दवाखान्यात आतापर्यंत भरलेले पैसे पाहुण्यांनी गोळा करून आणलेले.
दवाखान्याचा खर्च किती झाला?
त्यांच्या पण खर्च आत्तापर्यंत बिल नाही घेतला आम्ही, तरी पण आत्तापर्यंत दोन अडीच लाख रुपये आम्ही दिलेले आहे. अजून फायनल बिल काय आलेलं नाही.
आता संस्थेचं कर्ज तर भरावंच लागेल.
आज एवढा खर्च पतसंस्थेचं कर्ज भरावंच लागेल. त्यांनी सहा लाखाच्या मोबदल्यात आज आमचा माणूस घेतलेला आहे, त्याच्यावर आम्हाला न्याय पाहिजे. नाहीतर आम्ही जे बाबाजी घोडे आहे त्यांचा अंत्यविधी आम्ही पतसंस्थेसमोर करणार आहे.
तुम्ही कोण आहे बाबाजी?
आम्ही त्यांचे जावई, मी छोटे.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला न्याय भेटला पाहिजे. आणि मी कोकणे साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी काय मला रिस्पॉन्स दिलेला नाही. बोलले की बॉ बघू, हे करू ते करू, उडाउडीची उत्तरं दिलेली आहे. शेलार साहेबांचं काम चांगलं आहे, पण कोकणे साहेबांनी आम्हाला काय चांगला रिस्पॉन्स दिलेला नाही.
मग शेलार साहेबांकडे तुम्ही आता आज गेलते सकाळी ना,
हो, आज घे
गेलो होतो,
मग ते आज त्यांनी काही गुन्हा दाखल करून घेतलाय का? तुम्ही काही
घेतो बोलले
घेतो घेतो बोलले.
अर्ज दिलाय का?
आज.
आता गेले तर आमची माणसं चुलते ते ते गुन्हा द्यायला, ते म्हणले मग घेतो मी आणि रितसर कारवाई करू म्हटले. पण
म्हणजे त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला तुम्ही अंत्यविधी करणार.
हम्म. नाही, आम्ही नाही करणार.
नाही करणार आम्ही.
त्यांना अटक अटक झाली पाहिजे.
मग आता अजून अपेक्षा काय? अच्छा, अटक झाली.
अटक झाली पाहिजे त्यांना.
हम्म.
स्थानिक पातळीवर प्रकरण दाबायचा प्रयत्न कोणी करू नये.
करू नये. ते पवारांचे आलेत ना दळण दळायला, त्यांनी आत्ता तिथून निघून जावे. मला हे त्यांना सांगणे, थांबायचं नाही कोणीच.
काय आले साहेब, तुम्ही आले त्या टायमाला तुम्हाला ते बोलले बाईट नाही द्यायची आम्हाला.
हम्म.
शंभर टक्के आम्ही नसती दिली, पण काय याचं काय, आज इथं बिल बाकी, ते म्हणले बिल आम्ही देतो, आज बिल देता, त्याचे वडील
हे प्रकरण दाबायचा प्रयत्न करतात.
दोन दिवस कोणीच मला पैसे दिले नाही.
गेल्याच्या नंतर तुम्ही बिल द्यायला निघले. बिल कधी देतात हे? हा माणूस गेल्याच्या नंतर हे बिल द्यायला निघलेत. आत्ता पहिले तीन दिवस हा एकटा पडतोय, याच्याकून दहा त्याच्याकून दहा, आणि खरंच पोरांनी याला पैसे काढून दिले. तेव्हा कुठं होते तुम्ही? माणसाचा जीव गेल्यावर तुम्ही प्रकरण दाबण्यासाठी बिल देता का? आमचं एवढंच म्हणणं आहे, केस रीतसर घ्या. आम्ही काही त्यांच्या बाबतीत चुकीचं बोलणार नाही, काहीच खोटं बोलणारच नाही, आम्हालाच नाही आवडत. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही कोकणी साहेबांकडे गेलो असता कोकणी साहेबांनी आम्हाला असं नव्हतं बोलायला पाहिजे का तुम्ही आमच्या जुन्या गुन्ह्यातले आरोपी तुमच्या गप्पा गेली मी. अहो आम्ही तुमच्या न्याय मागायला आलोय. आणि शेलार साहेब ज्या टायमाला प्रथम इथं आले त्या टायमाला आम्हाला आम्ही तीनशे सात मधले, खरं सांगतो दोघं पण आम्ही एकाच गुन्ह्यातले आरोपी तीनशे सात मधले, तर आम्हाला आमची परेड घेतली होती, आम्हाला पुढं ब- घेतलं बोलून म्हणले तुम्ही काही करायचं नाही, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तर तुम्ही इथे या, मी न्याय देईन. म्हणलं चालेल साहेब, आमची कुठेही भांडणं नाही, काही नाही, त्याच्यानंतर कोणतेच नाही. आणि कोकणे साहेबांका आम्ही गेलो असता, आता अंमलदार आहे, आम्ही पहिले त्यांच्या गेलो, त्यांनी आम्हाला पुढे जाऊन नाही दिली. डायरेक्ट असे बोलले, ज्या पद्धतीत बोललो का आम्ही डायरेक्ट चौकीच्या बाहेर आलो, म्हणलं चला आपला माणूस दवाखान्यात आहे, आपल्याला ते पहिलं बघायचं ते येतो नाही. आणि आज जर माणूसच गेलाय तरी पण तुम्ही आम्हाला न्याय देते नाही, याचा काय अर्थ नाही साहेब. शंभर टक्के त्यांचं कर्ज भरणे आम्ही भरायला सुद्धा रेडी होतो, तो लाख लाख रुपये वर्षाला भरतोय, पैशाचं काय नाही. त्यांनी काय केलं साहेब माहिती का, दीड लाख रुपये याच्या वडिलांचे पीडीसीच्या बँकेत आले, ते खाते यांनी पत पत पतसंस्थेने ब्लॉक केलं. याच्या वडिलांचं म्हणणं हेच होतं का तुम्हाला मी त्यातले लाख रुपये देतो, फक्त तुम्ही ते लॉक खोला. तर पतसंस्था म्हणली नाही, ते पैसे आम्ही घेतो आणि तुम्हाला त्यातले पन्नास हजार रुपये देतो.
तर याचे वडील म्हणले चालेल. नंतर ते परत पलटले, म्हणले नाही तुम्ही अख्खं कर्ज भरून टाका, तुमचं कर्ज खूप दिवसाचं आहे, पण आम्ही तुम्हाला व्याज देतोय, मुद्दल देतोय. आणि शेतकरी त्याच्या त्याचा इथं कोणाला विचारा, त्याचा ऊस जळाला त्याच वर्षी, तो कसा जगवतोय त्याच्या पद्धतीने ते बघत आहे. आणि तुम्ही जर एवढं काय होत आणि असं काय नाही हे आमचे हे आतापर्यंत त्यांचं पवार घराण्याचं दळणदळत आलेली त्यांचीच माणसं आहेत. तुम्ही जर एवढं पैशासाठी वाईट वागता यात काय अर्थ नाही ना. आणि आज इथं एजंट आले आणि तुम्ही जर म्हणता, तुम्हीच आले होते वाणी साहेब, तुम्हाला काय बोलले ते बाईट नाही द्यायची.
नाही, मी एजंट नाही.
नाही नाही तुम्ही नाही, तुम्हा तुम्ही आले त्यांना बोलले बाईट द्यायची का काय तुम्हाला तक्रार आहे कोण?
हा, मला असं कळालं होतं की बाबा त्या बाबाजी गोरे यांचा मृत्यू झाला, कोणाची काही तक्रार वगैरे आहे का?
हम्म हम्म
मी बोललो, तुमचे लोक म्हणाले नाही आम्हाला काही असं इश्यू करायचा नाही.
याचं घेतलं का मत? इथं बिल द्यायचं पडलंय, बॉडी दवाखान्यात यायचं त्यांना काय मतलब नाही, म्हणले आता बिल द्यायला निघले ते.
त्यांचं म्हणणं एवढंच आहे, काय असेल ते नंतर पाहू आपण, तुम्ही आधी बॉडी ताब्यात घ्या. सहा लाखाच्या मोबदल्यात यांनी अख्खा एक माणूस घेतलेला आहे आमचा.
आम्ही बॉडी घेतो पण साधं केस तर झाली पाहिजे साहेब त्यांच्यावर.
त्या माणसावर एक तर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही शेलार साहेबांशी बोलून घ्या ना.
बोललोय आत्ता आत्ता बोललो आम्ही शेलार साहेबांना, आतापर्यंत आम्ही भेटलो नव्हतो, खाली कोकणी साहेबांनाच भेटलो होतो. शेलार साहेबांनी आम्हाला हा
मग आता त्यांना भेटायला कोण गेले? शेलारांना भेटायला कोण गेले?
आम्ही तिघं गेलतो,
ते आता काय म्हणले शेलार साहेब?
करतो म्हणले रीतसर काय आहे ते, कोणावर अन्याय होणार नाही, तुम्ही काय घाबरू नका.
फिर्याद द्यायला कोण गेले?
फिर्याद द्यायला आम्ही तिघं गेलो होतो ना, ते आम्हाला इथून ते एम सी हॉस्पिटलचं काहीतरी लागतं ना, ते न्यायला पाठवलं होतं त्यांनी, तेवढ्यात आता आपली बाईक जाईल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.